नमस्कार मित्रांनो, पाठच्या व्हिडिओमध्ये आपण शिवनेरी किल्ला म्हणजेच शिवरायांचा जन्म या किल्ल्याची सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. आज आपण अशाच एका किल्ल्याची माहिती घेणार आहोत. त्याच किल्ल्यास आपण स्वर्गीय असे म्हणतो. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रायगड किल्ल्याविषयी आपण माहिती जाणून घेऊ. रायगड किल्ला हा भारताचा महाराष्ट्र राज्यातील एक डोंगरी किल्ला म्हणून ओळखला जातो. शिवाजी महाराज यांनी या किल्ल्याला राजधानी असे म्हटले आहे. किल्ले रायगड महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांग असून समुद्री सपाटीपासून सुमारे 820 मीटर ते 2700 फूट उंचीवर आहे. मराठी साम्राज्याच्या इतिहासामध्ये त्याची एक खास ओळख आहे. छत्रपती शिवाजीराजांनी रायगडचे स्थान आणि महत्त्व पाहून 16व्या शतकात याला आपल्या राज्याची राजधानी बनवले. शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला. इंग्रजांनी गड कब्जात घेतल्यानंतर लुटून त्याची नासधूस केली. सदर किल्ला हा महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व विभागाचे संरक्षित स्मारक आहे. ह्याचे प्राचीन नाव रायरी हे होते. युरोपचे लोक त्यास पूर्वेकडील जिब्राल्टर असे म्हणत. जिब्राल्टरचे ठिकाण जितके अजिंक्य तितकंच रायगड अजिंक्य व दुर्गम. 500 वर्षापूर्वी त्याच गडाचे स्वरूप नव्हते व तो नुसता एक डोंगर होता. तेव्हा त्यास रासीवटा व तनस अशी दोन नावे होती. त्याचा आकार, उंची व सभोवतालच्या दऱ्या यावरून त्यास नंदीदीप असेही म्हटले जाते. निजामशाहीत रायगडचा उपयोग कैदी ठेवण्यापुरता होई. मौर्यांचा प्रमुख यशवंतराव मोरे जावळीहून पळून रायगडावर येऊन राहिला, तर प्रतापराव मोरे विजापुरास पळाला. महाराजांनी 6 एप्रिल 1656 रोजी रायरीस म्हणजेच रायगडास वेढा घातला व मे महिन्यात रायरी महाराजांच्या ताब्यात आली. तेथे असताना कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद खजिना घेऊन विजापूरकडे निघाल्याची बातमी महाराजांना समजली. त्यांनी तो खजिना लुटून रायगडावर आणला व त्या खजिन्याचा उपयोग गडाच्या बांधकामासाठी केला. रायगडचा माथा राजधानी बनवण्यास सोयीचा व पुरेसा आहे. शत्रूला अवघड वाटणाऱ्या प्रदेशातले ते अधिक अवघड ठिकाण आहे. सागरी दळणवळणासही हे ठिकाण जवळ आहे, म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केली. रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव जंबूद्वीप असे होते. सभासद खबर म्हणतात की राजा खास जाऊन पाहता गड बहुत चोखोटा. चौतर्फा गडाचे कडे तासिल्याप्रमाणे दीडगाव उंच. पर्जन्यकाळी गडावर गवत उगवत नाही आणि धोंडा तासीव एकच आहे. दौलताबाद पृथ्वीवर चोखट गड खरा, परंतु तो उंचीने धोडका. दौलताबादचे दशगुणी गड उंच असे देखून बहुत संतुष्ट झाले आणि बोलले, तख्तास जागा हाच गड करावा. याच दुर्गदुर्गेश्वराला 15 विविध नावांनी संबोधले गेले आहे. ते नावे आपण पुढे पाहूया. पहिला रायगड, दुसरा रायरी, तिसरा इस्लामगड, चौथा नंदादीप, पाचवा जंबूद्वीप, सहावा तनस, सातवा राशीवटा, आठवा बेदुनर, नववा रायगिरी, दहावा राजगिरी, 11वा भिवगड, 12वा रेड्डी, 13वा शिवलंका, 14वा राहीर आणि पूर्वेकडील 15वा पूर्वेकडील जिब्राल्टर. देवगिरीच्याहून दशगुणी दीडगाव उंच प्रशस्त जागा. पर्जन्यकाळी कड्यावर गवत उगवत नाही. उभ्या कड्यावर पाखरू उतरवयास जागा नाही. हे बघून महाराज खुशीने म्हणाले, तख्तास जागा हाच करावा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शब्दाचा उल्लेख बखरीत आहे. रायगडाचे स्थान लक्षात घेऊन या किल्ल्यावरच राजधानी बसवण्याचे महाराजांनी निश्चित केले. रायगडचे जुने नाव रायरी. गडाचा विस्तार प्रचंड असून समुद्री सपाटीपासून किल्ल्याची उंची 2900 फूट आहे. गडाला सुमारे 1400 ते 35 पायऱ्या आहेत. गडाच्या पश्चिमेकडे हिरकणीचा बुरुज, उत्तरेकडेच टकमक टोक, श्री शिरकाई मंदिर आणि मध्यभागी असलेला महाराजांचा पुतळा हे मुख्य आकर्षण आहे.
शिर्के 5व्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते. यांची आठवण देणारी गडस्वामिनी श्री शिरकाई मंदिर गडावर आहे. लोकमान्य टिळकांच्या काळात माळवणकर नावाच्या इंजिनियरने हे मंदिर बांधले आहे. ते श्री शिरकाईचे मूळ मंदिर नाही. मूर्ती मात्र प्राचीन आहे. मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडे होळी माळावर होते. तेथे मूळ देवळाचा चबुतरा अजूनही आहे. ब्रिटिश काळापासून तेथे श्री शिरकाई घरटा हा नामफलक होता. शिवाजी महाराजांनी स्वराज्याभिषेकही याच किल्ल्यावरती केला. शिवराज्याभिषेक हा रायगडाने अनुभवलेला सर्वश्रेष्ठ प्रसंग आहे. महाराजांचा राज्याभिषेक म्हणजेच महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारताच्या इतिहासातली एक लक्षणीय घटना आहे. 14 मे 1674 रोजी राज्याभिषेकाच्या विधीपूर्वी महाराजांनी प्रतापगडाच्या भवानीचे दर्शन घेतले. 3 नमन सोन्याने म्हणजेच 56,000 किमतीचे छत्र देवीला अर्पण केले. गडावरील राजसभेत 6 जून 1674 श्रेष्ठ शुद्ध शके 1596 शनिवार या दिवशी राज्याभिषेक झाला. 24 सप्टेंबर 1674 ललित पंचमी 1596 या दिवशी तांत्रिक पद्धतीने राजाने स्वतःला आणखी एक राज्याभिषेक करून घेतला. यामागचा हेतू हा जास्तीत जास्त लोकांना समाधान वाटावा हा होता. हा राज्याभिषेक निश्चलपुरी गोस्वामी यांच्या हस्ते पार पडला. कवी भूषण रायगडाचे वर्णन करताना म्हणतात की शिवाजीने सर्व किल्ल्यांचा आधार व विलासस्थान अशा रायगड किल्ल्यास आपले वसतिस्थान केले. हा किल्ला एवढा प्रचंड आणि विशाल आहे की त्यात तीनही लोकीचे वैभव साठवले आहे. गडावर विहिरी, सरोवरे, कूप विराजत आहेत. सर्व यवनांना जिंकून रायगडावर राजांनी राजधानी केली आणि लोकांचे इच्छित पुरवून जगतात श्रेष्ठ यश संपादन केले. इसवी सन 1675 फेब्रुवारी ते 1596 आनंद संवत्सर 5 गुरुवार या दिवशी संभाजी महाराजांची मुंज गडावर झाली. 1601 सिद्धार्थी संवत्सर 2 फाल्गुन 1680 रोजी 7 दिवशी राजाराम महाराजांची मुंज गडावर झाले. लगेच 8 दिवसांनी राजाराम महाराजांचे लग्न प्रतापराव गुजर यांच्या मुलीशी झाले. रायगडने अनुभवलेला अत्यंत दुःखद प्रसंग म्हणजे महाराजांचे निधन होय. 1602 रुद्रनाम संवत्सरे चैत्र शुद्ध पौर्णिमा हनुमान जयंती दिनांक 3 एप्रिल 1680 या दिवशी महाराजांचे निधन झाले. सभासद बखर म्हणते ते दिवशी पृथ्वीकंप झाला. अष्टदिशा दिग्ध होऊन गेल्या. श्री शंभू महादेवी तळ्याचे उदक रक्तभर झाले. 1602 रौद्र संवत्सर 1681 16 फेब्रुवारी या दिवशी रायगडावर संभाजी महाराजांचे विधिपूर्वक राज्यारोहण झाले. 1684च्या सप्टेंबरमध्ये औरंगजेबाने रायगडच्या मोहिमेस सुरुवात केली. 21 रोजी शहाबुद्दीन खान यास 40,000 सैन्यासह बादशहाने रायगडाच्या पायथ्याशी धाडले. 15 जानेवारी 1685च्या सुमारास शहाबुद्दीनने गडाच्या पायथ्याशी असलेल्या एका गावाला आग लावली व लुटालूट चालू केली. पण प्रत्यक्ष रायगडावर हल्ला न करता तो 1685च्या मार्चमध्ये परतला. औरंगजेबाने आपला वजीर खासदखान याचा मुलगा इतिकाद खान उर्फ जुल्फिकार खान यास सैन्य देऊन रायगड घेण्यास पाठवले. 1610 विभव संवत्सर फाल्गुन 12 फेब्रुवारी 1689 रोजी राजाराम महाराजांची कारकीर्द सुरू झाली आणि 25 मार्च 1689 रोजी खानाने गडास वेढा घातला. 5 एप्रिल 1689 रोजी राजाराम महाराज रायगडावर निसटून प्रतापगडावर गेले. पुढे जवळजवळ 8 महिने वेढा चालू होता. पण 3 नोव्हेंबर 1689 रोजी सुराजी पिसाळ या किल्लेदाराच्या फितुरीमुळे किल्ला मोगलांना मिळाला. वाईची देशमुखी देण्याचे आमिष दाखवून खानाने त्यास फितूर केले. जुल्फिकार खान हा बादशहाने इतिकादखानला दिलेला किताब आहे. पुढे रायगडाचे नामांतर इस्लामगड असे झाले. जून 1733 या दिवशी शाहू महाराजांच्या कारकिर्दीत मराठ्यांनी पुन्हा रायगड घेतला.
चल तर मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांची लढाई किंवा तो किल्ला मुघलांच्या कडे गेला, नंतर परत आपल्या मराठा योद्ध्यांनी परत आपल्या काबीज केला हे पाहिले. तर आपण रायगड या किल्ल्यावरती पाहण्यासारखी कोणकोणती ठिकाणे आहेत ते पाहून घेऊया. चला तर मग. पाचाडचा जिजाबाईंचा वाडा. उतारवयात जिजाबाईंना गडावरती थंड हवा वारा मानवत नसे, म्हणून महाराजांनी त्यासाठी पाचाडजवळच एक वाडा बांधून दिला. तोच हा मासाहेबांचा राहता वाडा. वाड्यांची व्यवस्था ठेवण्यासाठी काही अधिकारी तसेच शिपायांची व्यवस्थाही महाराजांनी केली होती. पायऱ्यांची एक उत्तम विहीर तसेच जिजाबाईंना बसण्यासाठी केलेले दगडी आसन बघण्यासारखे आहे. यास तक्त्याची विहीर असेही म्हणतात. खुबडला बुरुज. गड चढू लागले म्हणजेच एक बुरुजांचे ठिकाण दिसते. तोच हा प्रसिद्ध खुबलढा बुरुज. बुरुजाशेजारी एक दरवाजा होता, त्यास चित्त दरवाजा म्हणत. पण हा दरवाजा आता पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. नाना दरवाजा. या दरवाजास नाणे दरवाजा असेही म्हणत. नाना दरवाजा याचाच अर्थ लहान दरवाजा. इसवी सन 1674च्या मे महिन्यात राजाभिषेकाच्या निमित्ताने इंग्रजांचा वकील हेनरी याच दरवाजाने आला होता. या दरवाजास दोन कमानी आहेत. दरवाजा आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी दोन लहान खोल्या आहेत, त्यास देवडा म्हणत. दरवाजास अडसर घालण्यासाठी खोबणी दिसतात. मादर मोर्चा किंवा मशीद मोर्चा. चित्त दरवाजाने गेलेल्या नागमोळी वळणे घेत आलेल्या रस्त्याने पुढे गेल्यावर एक सपाटी लागते. या मोकळ्या जागेत टोकाशी दोन पडक्या इमारती दिसतात. त्यापैकी एक पहारेकऱ्यांची जागा असून दुसरे धान्याचे कोठार आहे. तेथे मदनशाह नावाचा साधूचे शेडगे आहे. तेथे एक प्रचंड तोफही दिसते. येथून पुढे गेल्यावर खडकात खोदलेली तीन गुफा दिसतात. महादरवाजा. महादरवाजाचा बाहेरील अंगास वर दोन्ही बाजूस दोन सुंदर कमळाकृती कोरले आहेत. दरवाजावर असणाऱ्या या दोन कमळाचा अर्थ म्हणजे किल्ल्याच्या आत श्री आणि सरस्वती नांदत आहे. श्री आणि सरस्वती म्हणजेच विद्या व लक्ष्मी होय. महादरवाजा दोन भव्य बुरुज, अजून एक 75 फूट तर दुसरा 65 फूट उंच आहे. तटबंदीमध्ये जी उतरती भोके ठेवलेली असतात त्यास जंग्या म्हणतात. शत्रूवर मारा करण्यासाठी ही भोके ठेवलेली असतात. बुरुजामधील दरवाजा हा वायव्य दिशेस तोंड करून उभा आहे. महादरवाजातून आत आल्यावर पहारेकऱ्यांचा देवडा दिसतात. तसेच संरक्षणासाठी केलेल्या राहण्याच्या खोल्या दिसतात. महादरवाजापासून उजवीकडे टकमक टोकापर्यंत तर डावीकडे हिरकणी टोकापर्यंत तटबंदी बांधलेली आहे. चोरदिंडी. महादरवाजापासून उजवीकडे टकमक टोकापर्यंत जी तटबंदी जाते त्यावरून चालत गेल्यास जिथे ही तटबंदी संपते त्याच्या थोडे अलीकडे बुरुजात ही चोरदिंडी बांधलेली आहे. बुरुजाचा आकार दरवाजापर्यंत येण्यासाठी पायऱ्या आहेत. हत्ती तलाव. महादरवाजापासून थोडे पुढे आल्यावर जो तलाव दिसतो तो हत्ती तलाव. गजशाळेतून येणाऱ्या हत्तीच्या स्नानासाठी आणि पिण्यासाठी या तलावाचा उपयोग होतो. गंगासागर तलाव. हत्ती तलावापासून जवळच रायगड जिल्हा परिषदेचा धर्मशाळेचा इमारत दिसतात. धर्मशाळेपासून दक्षिणेकडे अंदाजे 50 ते 60 पावले चालत गेल्यास जो तलाव लागतो तो गंगासागर तलाव. महाराजांचा राज्याभिषेकानंतर संतप्त सागर व महानांची आणलेली तीर्थे या तलावात टाकली गेली, म्हणूनच याचे गंगेसागर असे नाव पडले. शिवाजी महाराजांच्या काळात शिबंदीसाठी यांचे पाणी वापरण्यात येई. स्तंभ. गंगासागराच्या दक्षिणेस दोन उंच मनोरे दिसतात, त्यास स्तंभ म्हणतात. जगदीश्वराच्या शिलालेखामध्ये ज्या स्तंभाचा उल्लेख केला आहे ते हेच असावेत. ते पूर्वी 5 मजली होते असे म्हणतात. ते द्वादश कोनी असून बांधकामात नक्षीकाम आढळते. पालखी दरवाजा. पालखी दरवाजा. स्तंभाचा पश्चिमेस भिंत असलेल्या भागातून 21 पायऱ्या बांधलेल्या दिसतात. त्या चढून गेल्यावर जो दरवाजा लागतो तो पालखी दरवाजा. या दरवाजातून बालेकिल्ल्याचा प्रवेश करता येतो. मेणा दरवाजा. पालखी दरवाजाप्रमाणेच प्रवेश केला की चढ उतार असलेला एक सरळ मार्ग आपल्याला मेन दरवाजापर्यंत घेऊन जातो. उजव्या हातास जे 7 अवशेष दिसतात ते आहेत राण्यांचे महाल. मेण्या दरवाजातून बालेकिल्ल्यावर प्रवेश करता येतो. राजभवन. राणीचा वशाच्या समोर डाव्या हातास दासदासींच्या मकानांचे अवशेष दिसतात. या अवशेषांच्या मागे दुसरी जी समांतर भिंत आहे त्या भिंतीचा मध्यभागी जो दरवाजा आहे तिथून बालेकिल्ल्याच्या अंतर्भागात प्रवेश केला की जो प्रशस्त चौथरा लागतो तेच ते महाराजांचे राजभवन. राजभवनाचा चौथरा 86 फूट लांब व 33 फूट रुंद आहे. रत्नशाळा. राजप्रासादाजवळील स्तंभाच्या पूर्वेकडे असलेल्या मोकळ्या जागेत एक तळघर आहे, तीच ही रत्नशाळा. हा तलबतखाना म्हणजेच गुप्त बोलणे करण्यासाठी केलेली खोली असावी असे म्हणतात. राजसभा. महाराजांचा राज्याभिषेक जिथे झाला तीच ही राजसभा. राजसभा 220 फूट लांब व 124 फूट रुंद आहे. येथेच पूर्वेकडील तोंड केलेली सिंहासनाची जागा आहे. येथे बंदिस्त मणांचे सोन्याचे सिंहासन होते. सभासद बखरमन ते तख्त सुवर्णाचे 32 मणांचे सिद्ध करवले. नवरत्ने अमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने जडाव केली. नगारखाना. सिंहासनाच्या समोर जे भव्य प्रवेशद्वार दिसते तोच हा नगारखाना. हे बालेकिल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार आहे. नगारखान्यातून पायऱ्या चढून वर गेले की माणूस किल्ल्यावरील सर्वाधिक उंचीवर असतो. बाजारपेठा. नगारखान्याकडून डावीकडे उतरून गेले की समोर जी मोकळी जागा दिसते तीच होळीचा माळ. येथेच आता शिवछत्रपतींचा भव्य पुतळा बसवलेला आहे. पुतळ्यासमोर जे दोन रांगांमध्ये भव्य अवशेष दिसतात ते शिवाजी महाराजांच्या काळातील बाजारपेठ. पेठेच्या दोन रांगात प्रत्येक 22 दुकाने आहेत. दोन रांगांमधून जवळजवळ 40 फूट रुंदीचा रस्ता आहे. हे बाजारपेठ आजही हुबेहूब जसेच्या तसेच आहे. शिरकाई देऊळ. महाराजांच्या पुतळ्याच्या डाव्या बाजूस जे छोटे देऊळ दिसते ते शिरकाई देऊळ. शिरकाई ही गडावरील मुख्य देवता. शिर्के 5व्या शतकापासून रायगडाचे स्वामी होते याची आठवण देणारी गडस्वामिनी शिरकाई हिचे मंदिर गडावर आहे. लोकमान्य टिळकांच्या काळात माळवकर नावाच्या इंजिनियरने हे मंदिर बांधले आहे. ते शिरकाईचे मूळ मंदिर नाही. मूर्ती मात्र प्राचीन आहे.
मूळ शिरकाई मंदिर राजवाड्यास लागून डावीकडे होळी मार्गावर होते. तेथे मूळ देवळाचा चबुतरा अजूनही आहे. ब्रिटिश काळात तेथे शिरकाईचा घरटा हा नामफलक होता. जगदीश्वर मंदिराची पहिली पायरी, ज्याच्यावर रायगडाचे वास्तुशिराज हिरोजी इंदुलकर यांचे नाव कोरलेले आहे. जगदीश्वर मंदिर. बाजारपेठेच्या खालच्या बाजूस उजवीकडील उतार्यास ब्राह्मणवस्ती, ब्राह्मणतळे वगैरे अवशेष दिसतात. तेथूनच समोर जे भव्य मंदिर दिसते तेच महादेवाचे म्हणजेच जगदीश्वराचे मंदिर. मंदिरासमोर नंदीची भव्य आणि सुबक मूर्ती आहे. पण सध्या ही मूर्ती भग्नावस्थेत आहे. मंदिरात प्रवेश केला की भव्य सभामंडप लागतो. मंडपाच्या मध्यभागी भव्य कासव आहे. कासवाच्या भिंतीस हनुमानाची भव्य मूर्ती दिसते. मंदिराचा प्रवेशद्वाराचा पायऱ्यांच्या खाली एक लहानसा शिलालेख दिसतो, तो पुढीलप्रमाणे: सेवेची ठायी तत्पर हिरोजी इटाळकर. या दरवाजाच्या उजव्या बाजूस भिंतीवर एक सुंदर शिलालेख दिसतो, तो पुढीलप्रमाणे: श्री गणपतये नमः प्रसादो जगदीश्वरस्य जगतामानंदनुयया श्रीमच्छपते शिवनुपते सिंहासने निष्ठत शके असे तिथे कोरलेले ही. यांचा थोडक्यात अर्थ पुढीलप्रमाणे: सर्व जगाला आनंददायी हा जगदीश्वरांचा प्रसाद. श्रीमद छत्रपती शिवाजी राजांचा 1596मध्ये आनंदनाम संवत्सर चालू असताना मुहूर्तावर निर्माण केला. या रायगडावर हिरोजी नामक शिल्पकाराने विहिरी, तळी, बागा, रस्ते, स्तंभ, गजशाळा, राजगृहे अशांची उभारणी केली आहे. ती चंद्रसूर्य असेतोवर खुशाल नांदो. महाराजांची समाधी. मंदिराच्या पूर्व दरवाजापासून थोड्या अंतरावर जो अष्टकोनी चौथरा दिसतो तीच महाराजांची समाधी. सभासद बखर म्हणते, क्षत्रियकुलावतंस श्री मम महाराजाधिराज शिवाजी महाराज छत्रपती यांचा काल 1602 16 ते इसवी सन 1680 या दिवशी रायगड येथे झाला. देहाचे सार्थक त्यागी बांधलेला जगदीश्वराचा जो प्रसाद त्याचा महाप्रासादाच्या बाहेर दक्षिणभागी केले. तेथे काळ्या दगडाच्या चिऱ्यांचे सुमारे छातीभर उंचीचे अष्टकोनी जोते बांधले असून वरून फरसबंदी केलेली आहे. फरसबंदीच्या खोली पोकळी आहे. तिथं महाराजांचा अवशिष्ट रक्षामिश्र मूर्तिकारूपाने सापडतो. दहनभूमी पलीकडे भग्न इमारतीच्या अवशेषांची एक रांग आहे. ते शिबंदीचे निवासस्थान असावे. याच्या पलीकडे सदर वस्तीपासून विलग असा एक घराचा चौथरा दिसतो. हे घर इसवी सन 1674मध्ये इंग्रज वकील हेनरी यास राहायला दिले होते. महाराजांच्या समाधीच्या पूर्वेकडील भवानी टोक आहे, तर उजवीकडे दारूची कोठारे, 12 टाकी दिसतात. कुशावर्त तलाव. होळीचा माळ डाव्या बाजूस सोडून उजवीकडील काठ कुशावर्त तलावाकडे जाते. तलावाकडे महादेवाचे छोटेसे देऊळ दिसते. देवळासमोर फुटलेल्या अवस्थेत नंदी दिसतो. वाघ दरवाजा. कुशावर्त तलावाजवळून घळीने उतरत वाघ दरवाजाकडे जातो. आज्ञापत्रात लिहिले आहे की किल्ल्यास एक दरवाजा थोर ऐब आहे. याकरिता गड पाहून 1, 2, 3 दरवाजे तशाच दोरचिंडा करून ठेवाव्या. त्यामध्ये हमेशा राबत्यास पाहिजे तितक्याच ठेवून वरकड दरवाजे व चिंडा चिणून टाकावे. हे दरधोनीपणाचे धोरण ठेवून महाराजांनी महादरवाजाशिवाय हा दरवाजा बांधून घेतला. या दरवाजाने वर येणे जवळजवळ अशक्य असले तरी दोर लावून खाली उतरू शकतो. पुढे राजाराम महाराज व त्यांची मंडळी जुल्फिकारखानाचा वेढा फोडून याच दरवाजाने निसटली होती. टकमक टोक. बाजारपेठेच्या समोरील टेपावरून खाली उतरून टकमक टोकाकडे जाता येते. तेथेच एका दारूच्या कोठाराचे अवशेष दिसतात. जसजसे टोकाजवळ जातात तसतसे रस्ता निमुळता होत जातो. उजव्या हाताला सरळ तुटलेला 2600 फूट खोल कडा आहे. टोकावर वारा प्रचंड.